shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे तीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वर्षातली शेवटची sankastichaturthi. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतं. त्यामुळे आपण या वेळेमध्ये काही सेवा उपाय केला तर आपल्याला त्याचं शीघ्र फळ मिळत असतं. गणपती देवता हे विद्येचे दैवत तर आहेतच, पण त्याचबरोबर ते विघ्नहर्ता देखील आहेत. आपल्यावर येणारी सर्व संकट विघ्न दूर करण्याचं काम हे विघ्नहर्ता बाप्पा हे करत असतात आणि त्यासोबतच आपल्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील तर त्या देखील ते दूर करत असतात. म्हणूनच या दिवशी काही विशेष सेवा आणि उपाय आपल्याला करायचे असतात. तर बघा, प्रत्येक तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि त्या त्या तिथींवरती केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. तर असाच एक उपाय तुम्हाला उद्याच्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी करायचा आहे. मुलांसाठी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा, त्यावरती कोणती सेवा करायची आहे, यामुळे आपल्या मुलांना कोणते लाभ होणार आहेत याविषयीची माहिती तर मी शेअर करणारच आहे. यासोबतच मसूर डाळीचा एक उपाय शेअर करणार आहे. तर हे दोन्हीही उपाय कशा प्रकारे करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या आलेली sankastichaturthi ही वर्षातली शेवटची sankastichaturthi आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी पहाटे लवकर उठायचं, त्यानंतर शुचिर्भूत व्हायचं आणि सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजेमध्ये पहिला मान जो असतो तो गणपती बाप्पांना असतो. त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यात जर बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर ती एका तामणामध्ये घ्यायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आणि अभिषेक करायचा. ते पाणी जे आहे ते तुम्ही झाडाला टाकू शकता. आणि जर तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करत हा अभिषेक करणार असाल तर त्यासाठी साधं पाणी वापरायचं, पिण्याचं पाणी वापरायचं आणि ते पाणी अभिषेक झाल्यानंतर मुलांना प्यायला द्यायचं. त्यानंतर बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्याची एखाद्या चौरंगावरती आपल्याला स्थापना करायची आहे. बाप्पांचं पंचोपचार पूजन करायचं, गंध अक्षदा फुलं अर्पण करायची. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल उद्याच्या दिवशी आवर्जून अर्पण करावं. त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जोडीसुद्धा अर्पण करायची आहे. तर बघा, संकष्टीच्या दिवशी बाप्पांचे असे विधिवत पूजन केल्यामुळे जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होतात. त्यानंतर बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर त्यांच्या आवडीचा मोदकांचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बुंदीचे लाडूसुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, त्याचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा गुळ खोबरंसुद्धा बाप्पांना आवडतं. यापैकी जे जमेल ते नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आता मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत आणि आपल्या मुलांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून गणपती बाप्पांची आराधना आपण करत असतो.
तर आपल्या मुलांवरती गणपती बाप्पांची विशेष कृपा व्हावी यासाठी हा विशेष उपाय नक्कीच उद्याच्या दिवशी करून बघा. तर बघा, मुलं बऱ्याचदा खूप अभ्यास करत असतात पण केलेला अभ्यास मुलांच्या लक्षात राहत नसेल. त्याचबरोबर ते बऱ्याच दिवसापासून एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत असतील पण तरी देखील त्यांना त्या परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा नोकरी व्यवसायासंबंधीच्या काही समस्या असतील, करिअरमध्ये त्यांना म्हणावं तसं यश मिळत नसेल, तर ह्या सर्व त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आईने हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी राहत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा एखादा धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. मातीची पंती किंवा दुसरा एखादा दिवा तो स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरतात ते तेल टाकलं तरीही चालेल. त्या तेलामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आणि जर तुम्ही पिवळ्या मोहरीचं तेल वापरलं तर पिवळी मोहरी टाकण्याची गरज नाही. आता त्यामध्ये दोन वाती घ्यायच्या आहेत. दोन वातींची एक वात करायची आणि ती वात दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि यासोबतच अजून दोन वस्तू दिव्यामध्ये घालायच्या आहेत, ते म्हणजे एक अख्खी भीमसेनी कापराची वडी घालायची आणि दोन ते तीन अख्खे मिरे जे असतात ते आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर दिवा प्रज्वलित करण्याआधी दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. देवघरातच आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांची जिथं आपण पंचोपचार पूजन केलेलं आहे तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर मुलांसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुम्हाला मुलांमध्ये खूप फरक जाणवेल, त्यांच्या ज्याही अडचणी आहेत त्या दूर होतील. शेवटची sankastichaturthi आहे तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी लावू शकता, कोणत्याही वेळेमध्ये लावा तुमच्या वेळेनुसार. आता दिवसभर रात्रभर हा दिवा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, या दिव्यामधलं जे साहित्य आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर दिवा स्वच्छ धुवून पुन्हा तुम्ही तो वापरू शकता. असा हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, दिवा आपल्याला दिवसभर किंवा रात्रभर सुरू ठेवायचा आहे का, तर नाही, जोपर्यंत त्यामध्ये तेल आहे तेवढा वेळ जळाला आणि त्यानंतर मालवला तरीही चालेल. आता त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपल्याला मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला आपल्या पती पत्नीमधील असलेले वाद जे आहेत ते कमी करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, बऱ्याचदा असं होतं ना की सगळं काही सुरळीत असतं तरी देखील तुमचे एकमेकांशी पटत नाही, मतभेद असतात आणि वारंवार घरामध्ये कलह भांडणं होत राहतात आणि त्याचा परिणाम तुमच्या वैवाहिक आयुष्यावरती होत असतो. तुम तर हे कुठेतरी थांबावं असं वाटत असेल तर हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत तर आहेतच, पण त्याचबरोबर ते विघ्नहर्ता देखील आहेत. आपल्या आयुष्यामधील असलेली संकट विघ्न दूर करण्याचं ते काम करतात. तर पती पत्नीमधील दुरावा दूर होऊन त्यांच्यामध्ये एकोपा व्हावा यासाठी बाप्पांसमोर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल.
तर या उपायासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. प्लास्टिक सोडून कोणतंही ताट घ्या, तांब्याचं घ्या, पितळेचं घ्या किंवा स्टीलचं घेतलं तरीही चालेल. आता या ताटामध्ये तुम्हाला शेंदूराने एक त्रिकोण काढायचा आहे. थोडासा शेंदूर घ्यायचा, त्याला पाण्याने ओलं करायचं आणि त्यांनी त्रिकोण काढायचा. शेंदूर नसेल तर कुंकवाने काढा. कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ताटावर मध्ये तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे, छोटासा काढायचा आहे. आणि या त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ टाकायची आहे. अख्खा मसूर नाही, मसूर डाळ टाकायची आहे. त्रिकोणाबाहेर ती डाळ येऊ द्यायची नाही. देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ते ताट तिथेच ठेवायचं आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर बघा, या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अथर्व शीर्ष जे आहे ते बाप्पांची उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र बाप्पांचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे, जो तुमच्या आयुष्यामध्ये असलेली संकट विघ्न दूर करत असतो. म्हणून या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. आता त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला हा उपाय कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. सकाळी हा उपाय केला तर दिवसभर ते ताट तुम्हाला देवघरासमोरच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी केला तर रात्रभर ते ताट तुम्हाला देवघरासमोरच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी या डाळीचं काय करायचं आहे तर बघा, दुसऱ्या दिवशी रविवार आहे तर ही मसूर डाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि ती पक्ष्यांना खायला घालायची आहे. जिथे कुठे पक्षी येत असतील, बाल्कनी असेल, टेरेस असेल, तिथे तुम्हाला ही डाळ टाकायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. तर बघा, हा उपाय करत असताना बाप्पांकडे मनोमन प्रार्थना करायची. तुमचे जेही मतभेद असतील, जेही काही वादविवाद असतील ते संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या दोघांमध्ये एकोपा व्हावा, प्रेम संबंध पूर्वीसारखे निर्माण व्हावेत यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे ताट आहे तुम्हाला दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. सकाळी ही सेवा केली असेल तर दिवसभर रात्रभर ते ताट तिथेच ठेवायचं. संध्याकाळी केली असेल तर रात्रभर हे ताट तुम्हाला तिथेच ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी रविवार येतो, त्या दिवशी तुम्हाला हे ताट उचलायचं आहे. त्यामध्ये असलेली मसूर डाळ जी आहे ती तुम्हाला बाल्कनीमध्ये एखाद्या पेपरवरती पसरून द्यायची आहे, जेणेकरून पक्षी येऊन ती डाळ खाऊन जातील किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ही डाळ टाकून देऊ शकता, जेणेकरून तिथे असलेल्या मुंग्या वगैरे ही डाळ खाऊन टाकतील. अशा प्रकारे हा उपाय जो आप-, आपल्याला करायचा आहे यामुळे निश्चितपणे तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. एका उपायामध्ये फरक नाही जाणवला तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करून बघा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.